मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये तुम्ही पाहणार आहात सर्व शेती करून, सर्व व्यवसाय करून शेतीही करता येते असा हा video प्रेरणादायी आहे. यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून लाईक करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये पहा चिक्कूला किती चिक्कू लागलेले आहेत. पूर्ण मुरमाड रान, पेरूची बाग, पेरू आहेत त्याच्यात, मोसंबी आहे, सूर्यफूल आहे, मेथी आहे, कोथिंबीर आहे, कलिंगडही लावलेलं आहे. आणि चिक्कूचा माल पाहिला तर कसा जबरदस्त दिसतोय पहा. एवढं सगळं केलेलं आहे फक्त एक पाऊण एकरमध्ये. आणि असेच बरेच अननस, अंजीर, पपई बरेच video आहेत. ॲपल बोर आहे, द्राक्ष आहे. हे सगळे video पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.